एकंदरीत बघितलं, आज धर्माबाद शहरातील मुख्य प्रश्न काय जाणवतात की मागील काळात सोडवले गेले नाही आतापर्यंत?
अहो, धर्माबादला मुख्य प्रश्न म्हणण्यापेक्षा धर्माबादचे जर तुम्ही एक 10 प्रश्न विकासात्मक उभारलात तर 10चे 10 पेंडिंग आहेत, काहीच नाही, विकास नाही, डेव्हलपमेंट नाही. मला सांगा, नगरपालिका म्हणजे त्या शहरापुरतं एक मूलभूत सुविधा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एक मंदिर आहे. त्या मूलभूत सुविधांमध्ये काय येतात? साफसफाई येतो, पाणी येतो, पथदिवे येतात. आतापर्यंत लोक त्या गोष्टीपासून वंचित आहेत. आता आपण त्याच्यापेक्षा दूर, विकास तर दूरच राहिला.
दादा, एकंदरीत बघितलं तर मागील काळची सत्ता होती त्यांची, राष्ट्रवादी असेल किंवा विद्यमान जर भाजप असेल, त्यांनी शहरात काही विकास काम केलेत का?
अहो, आजपर्यंत मला सांगा, विकास काम म्हणजे काय असतात? अहो, आज धर्माबाद एवढं मोठं शहर आहे, आम्हाला लाज वाटते आत्ताही कुठल्या गल्लीबोळीमध्ये तुम्ही गेलात तर तिथं घरासमोर पूर्ण नालीतलं पाणी वाहतंय, पूर्ण आतापर्यंत रोड झाले नाहीत पक्के, आतापर्यंत खूप खूप ठिकाणी अंधारात राहणारे लोक आहेत, रस्त्यामध्ये मोठमोठे दगड आहेत माळावर असल्यासारखं. तर अक्षरशः तुम्ही जर धर्माबाद पूर्ण फिरून बघलात तर तुम्हाला परिस्थिती लक्षात येईल. कारण मी ह्या सगळ्या गोष्टी बघत येऊन त्याच्यावर एक कुठंतरी एक आळा बसला पाहिजे. या गोष्टीपासून सगळ्यांना कुठंतरी एक विकासाच्या दृष्टिकोनातून समोर गेलं पाहिजे. म्हणून आम्ही आज हा निवडणूक पूर्ण टीम पूर्ण ताकदीनं लढवायचा निर्णय घेतला आणि जनतेचं प्रेम आमच्यावर आहे, आशीर्वाद आहे आणि त्याच प्रेमाने आशीर्वादाने आम्ही सगळ्या जनतेला, धर्माबादकरांना न्याय देणार आहोत आणि एक विकासात्मक काम करून दाखवणार आहोत, स्वच्छ सुंदर शहर देणार आहोत.
महत्वाचा प्रश्न, आपण मराठवाडा जनहित अपक्ष पार्टी लढवत आहे. उद्याला आपण निवडून जर आलात तर आणि विद्यमान आमदाराच्या विरोधात लढत आहे, भाजपचे आमदार लढत आहे, शासनाचा फंड येण्यासाठी तुम्हाला अडचण येईल असं वाटत नाही का?
नाही नाही, अजिबात नाही. स्थानिक स्वराज्य संस्था ही स्वतंत्र संस्था आहे. ह्या संस्थेवर तुम्ही जे निधी आणायचा आहे ते कोणत्या कोणाच्याही असं त्याच्यात नसून ते शासन टू स्थानिक स्वराज्य संस्था हे कनेक्टिव्हिटी आहे. मग ते आम्ही सक्षम आहोत पाठपुरावा करून जे काही निधी आणायचा असेल आम्हाला, कोणतेही विकासात्मक आराखडे, कोणतंही काम करत असेल त्याच्यासाठी मी पाठपुरावा करून काम आणायसाठी मी सक्षम आहे. आणि जनतेने माझ्यावर प्रेम दाखवलं, आशीर्वाद दिलं तर नक्की आम्ही मराठवाडा जनहित पक्षाच्या अंतर्गत आमचे जेवढे अध्यक्ष, जेवढे उमेदवार असतील त्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून धर्माबादला एक मोठ्या प्रमाणावर विकास करून दाखवू.
आमदाराला स्पीड ब्रेकर राहिली वाटते का तुम्हाला?
नाही ना, आमदार साहेबांचं विधानसभेचं इलेक्शन गेल्या वर्षी झालेलं आहे. त्यांना आमदार साहेबांना लोकांनी निवडून दिलेलं आहे. त्यांनी त्यांचं कर्तव्य, त्यांनी त्यांचं मतदारसंघ पाहावं. आणि हे स्थानिक निवडणुका आहेत, इथं स्थानिकचे जे लोक शहरातले उभारलेले आहेत हे स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत निवडून येऊन शहराच्या लोकांना न्याय देतील. ज्याच्यात आमदार साहेबांचं तेवढं गांभीर्य असं बारीक म्हणजे एकदम सूक्ष्मपणानं लक्ष द्यायचा विषय नसेल.
विषय नसेल. दादा, धर्माबाद शहरामध्ये मूलभूत प्रश्न आहे की जे की नेहमी बातम्यांमध्ये असतात, या ठिकाणी पिसाळ्या कुत्र्याचा वावर आहे मोठ्या प्रमाणात, कुत्रे मोठ्या प्रमाणात चाव पण झालेले आहे. हे कुत्रे सुद्धा आतापर्यंत अगोदरच्या प्रशासन असेल किंवा जे प्रशासक होते त्यावेळेस असेल, हे आतापर्यंत त्याच्यावर देखील कुठं वचक झालं नाही किंवा त्याच्यावर कुठं वावर झाला नाही. हे नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे या ठिकाणी.
खूप मोठ्या प्रमाणावर कुत्र्यांचा त्रास आहे, डुकरांचा त्रास आहे आणि मध्यंतरी एक दोन माकड पागल झालेत, भरपूर लोकांनी त्यांनी हमला केला. म्हणजे बिलकुल दुर्लक्ष आहे नगरपालिका म्हणून. फक्त त्यांनी निवडणुकीपुरतं लोकांसमोर जातात, नंतर लोक राहिले काय मेले काय त्यांना देणं घेणं नाही. अशी परिस्थिती आम्हाला बघायला भेटलेली आहे. अशी परिस्थितीमधून आम्ही कुठंतरी बाहेर निघून एक धर्माबादचा एक युथ म्हणून एक धर्माबादचा धुरा आपल्या हातात घेऊन, आपलं घर असलं तेव्हा आपण कसं लक्ष देतो तसंच धर्माबाद आपलं घर आहे म्हणून आम्ही एक निर्णय घेऊन या निवडणुकीत भाग घेतला आणि नक्की आम्हाला विश्वास आहे आमच्या पक्षाला आणि आमच्या पूर्ण टीमला लोक प्रेम देतील, जनता पूर्ण आशीर्वाद देईल आणि ते आशीर्वाद घेऊनच आम्ही धर्माबादला एक सुंदर दिशेला नेऊ.
युवकांचं देखील धर्माबाद शहरातील जे युवक आहेत त्याचा देखील आपल्याला खूप मोठा पाठिंबा भेटतोय. या धर्माबाद शहरातील जे बेरोजगार युवक आहेत त्यांच्यासाठी काय आपलं विजन आहे का?
नक्की आमचं विजन धर्माबादचा आजपर्यंत आम्ही धर्माबादमध्ये एक समाजसेवा म्हणून मी एक 7-8 वर्षापासून करत आलेला आहे आणि नक्की पुढेही मी एक विचार केला आहे की माझा जे काही तन मन धन माझा सगळं काही मी धर्माबादसाठी समर्पित करणार आहे, ते कोणत्याही माध्यमातून असेल. आणि युवकांसाठी मी रोजगार योजना राबवणार आहे. धर्माबादमधल्या युवकांसाठी, महिलांसाठी कोणत्या पद्धतीनं रोजगार उपलब्ध करता येईल याचे वेळोवेळी आम्ही योजना राबवणार आहोत आणि त्यांना रोजगार उपलब्धी कशा पद्धतीने करून देता येईल तसं करणार आहोत.
आता शेवटचा प्रश्न घेऊया आपण या ठिकाणी. समजा तुम्ही आता धर्माबाद शहराचे नगराध्यक्ष झालात तर येणाऱ्या 100 दिवसात तुमचं विजन काय आहे आणि या शहरासाठी तुम्हाला काय तुमचं प्लॅनिंग्स काय आहे की ज्या ज्या करून लोक तुम्हाला मतदान करतील, असे काही तुमचे प्लॅनिंग्स आहेत का?
आमचे काही मुख्य विचारधारा आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये छापलेले आहोत, सांगितलेले आहेत मॅनिफेस्टोच्या माध्यमातून, ते लोकांपर्यंत आमचे पोहोचतच आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त असे भरपूर मुद्दे आहेत की आम्ही त्या मॅनिफेस्टोमध्ये समाविष्ट करू शकलो नाही.
कारण कितीही केलं तर धर्माबाद विकासाच्या दृष्टिकोनातून एवढं मागे आहे, एवढं वंचित आहे की त्याच्यात जर आम्ही पॉईंट टाकत बसलो तर एक मोठी पुस्तक तयार होईल आणि ते आत्ता शक्य नाही. तर आम्ही नक्की या सगळ्या गोष्टीवरच एवढं काम करणार आहोत. एक स्वच्छ आणि सुंदर शहर धर्माबादच्या लोकांना, जनतेला देणार आहोत.
दादा, एवढं तुम्ही मतदारसंघात फिरताय, प्रत्येक एरियामध्ये, आता आपण रामनगरमध्ये होतो, रामनगर नागरिकांचं प्रेम असेल, शहरातील विविध नागरिक तुम्हाला प्रेम भेटतं, एवढं नागरिकांचं मन जिंकण्याचं काय रहस्य काय आहे तुमचं? कसं एवढ्या लोकांचे मन जिंकलं?
नाही, याच्यात रहस्य काही नाही. मी त्या नागरिकांसोबत, त्यांच्यासोबत उठलोय, बसलोय, त्यांच्यासोबत वावरलोय, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यातलाच मी एक आहे. मी आज इलेक्शन लढवत आहे, आज उभारलो, आज पक्ष आपण एक टीम उभारलो, म्हणजे मी कोणत्या राजकारणी घराण्यातलं नाही की वारसाप्रमाणे आजोबा झालं की वडील, वडील झालं की मुलगा. माझ्या खानदानमध्ये कोणीच राजकारणात नव्हती. मी त्या समाजात वावरून, त्यांच्यासोबत उठून बसून, त्यांच्या प्रत्येक सुखादुखातून हे निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. म्हणून जनतेला सगळी जाणीव आहे, बाबा आपल्यातलाच एक आहे. आणि मी गेल्या 7-8 वर्षापासून माझी भूमिका सगळ्या लोकांना, जनतेला, सगळ्यांना माहीत आहे मी काय आहे, कसा आहे, माझा स्वभाव काय आहे. लास्टला लोकलचा इलेक्शन आहे तर प्रत्येक माणसासोबत कुठं ना कुठं गाठभेट, कुठं ना कुठं एक आपुलकीपणाची भावना, कुठं ना कुठं संबंध आलेले आहेत. म्हणून लोकांकडून मला प्रेम भेटत असेल, भेटत आहे, तर मी माझं पण मन भरून येत आहे हे सगळं बघून. मलाही वाटलं नव्हतं मला जनतेचं एवढं प्रेम भेटेल. कुठंतरी माझं काम त्या पद्धतीचं असेल आणि मी 100% याला आणखी 10 पट, 100 पट करायचा प्रयत्न करेन त्याच पद्धतीचा.
आता एक महत्त्वाचा प्रश्न, तुमच्या मतदारसंघातील, तुमच्या सर्कल शहरातील रत्नागिरी असेल, बाळापूर असेल, हे तुमचे महत्त्वाचे गाव आहे. हे गावातील या ठिकाणी गावात म्हणजे शहराशी जोडलेले गाव आहे ते, त्यांतल्या जे नागरिक आहेत, काय समस्या काय आहेत, त्यासाठी काय करणार आहात आपण?
सगळ्यात मुख्य समस्या आहे तर जे मूलभूत सुविधा आहेत ते आतापर्यंत 80% लोकांपर्यंत, त्यांच्या गल्लीपर्यंत, त्यांच्या घरापर्यंत पोहोचलेलं नाही. सगळ्यात मोठा प्रश्न आहे पाण्याच्या, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. आजही भरपूर अशा ठिकाणी पाणी विकत घेऊन वापर करतात, पियायचं पाणी म्हणजे पैसे देऊन विकत घेऊन पाणी त्यांनी सांडपाणी म्हणून वापरतात. तेवढी परिस्थिती धर्माबादमध्ये आणून ठेवलेली आहे राजकारणी लोक.